बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
भाजपचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांना अज्ञाताने कॉल करून त्यांच्या बँक खात्यातील एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ रुपये काढत ऑनलाईन फसवणूक केली आहे. हा प्रकार मंगळवारी घडला असून या प्रकरणी ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे नेते तथा माजी विधान परिषद सदस्य सुजितसिंह ठाकूर यांना मंगळवारी त्यांच्या मोबाईल क्रमांकावर फोन करून एका अनोळखी व्यक्तीने ऑनलाईन गंडा घातला आहे. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यावेळी समोरच्या व्यक्तीने त्यांना अत्यंत विश्वासाने बोलत तुमच्या बँक खात्यावरून चार हजार चारशे नव्वद रुपये ट्रान्स्फर झालेले नाहीत, खात्री करण्यासाठी फक्त एक बटन दाबा असे सांगितले. त्यानुसार माजी आमदार ठाकूर यांनी सदरील एक क्रमांकाचे बटन दाबले असता त्यांना बँक खात्यातून एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ रुपये कमी झाले असल्याचा मेसेज आला. यामुळे आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर सुजितसिंह ठाकूर यांनी परंडा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात फोनधारकाविरोधात माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत तसेच फसवणूक प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Super Maharashtra News, Paranda.